नमस्कार मित्रांनो, E Sarkar Seva या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण योजना या योजनेची eKYC कसे करायची ते आपण पाहिलेलं आहे. तर तुमची eKYC झाली का नाही ते कसे चेक करायचे ते आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे. तर मित्रांनो, चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, माझी लाडकी बहीण योजनेची ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे. तिथे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे असं दाखवलेलं आहे. त्यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला लाभार्थी महिलेचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर कॅप्चा कोड दिलेला आहे, तो कॅप्चा कोड टाकायचा आहे. सेम प्रोसेस आहे, जशी eKYC ला केली आहे तशी प्रोसेस करायची आहे. त्यानंतर मी सहमत आहे यावर क्लिक करून OTP पाठवावर क्लिक करायचं आहे. OTP पाठवावर क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला वॉर्निंग असा ऑप्शन दिसेल, म्हणजे या आधार क्रमांकाची eKYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे असं स्क्रीनवर तुम्हाला पॉपअप दिसणार आहे. म्हणजे तुम्ही जी गेल्या व्हिडिओत बघून eKYC केली आहे ती eKYC तुमची पूर्ण झालेली आहे. आणि ज्यांची झालेली नसेल त्यांना काहीतरी वेगळा ऑप्शन दिसत असेल, ते आणखीन काही चेक केलेलं नाही. ज्यांची eKYC झालेली आहे त्यांना अशी वॉर्निंग या आधार क्रमांकाची eKYC पूर्ण झाली आहे असं दाखवणार आहे. तर मित्रांनो, ज्यांनी अजून कोणी eKYC केलेली नसेल त्यांनी आपला व्हिडिओ बघून eKYC करून घ्यायची आहे. आणि ज्यांनी केलेली आहे त्यांनी eKYC झाली का नाही ते डबल एकदा चेक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.